नमस्कार, मी प्रियंका. आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत करते. आता बघूयात विदर्भातील महत्त्वाच्या बातम्या. loksabha निवडणुकीत मतदार यादीमध्ये घोळ, भाजपचे नेते प्रवीण पोटे यांचा आरोप. loksabha निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाला असून अनेकांची नावे यादीतून गहाळ झाल्याचा आरोप आज भाजपचे आमदार प्रवीण पोटे यांनी केला आहे. त्यामुळे भाजपच्या उमेदवार नवनीत राणा या पराभूत झाल्याचा आरोप देखील यावेळी त्यांनी केला. अमरावती शहरातील साधारणतः 35,000 तर अमरावती loksabha मतदारसंघातील 1 लाख नावे यादीतून गहाळ झाली आहेत. यामुळे मतदार यादीची तपासणी करावी व त्या यादीची दुरुस्ती करावी यासाठी आज भाजपचे आमदार प्रवीण पोटे यांच्या नेतृत्वात भाजपच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं दिली आहेत. माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केली समृद्धीची पाहणी. महामार्गाच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा त्यांचा आरोप. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा आमदार नाना पटोले यांनी मुंबईमधील अटल सेतूवर पोहोचून या सेतूला असलेल्या पोच रस्त्याला तडे गेल्याचे त्यांनी म्हटलं होतं. सदर प्रकरण गाजत असतानाच बुलढाणा जिल्ह्यातील माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरील खड्डे आणि निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी केली. कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार या कामांमध्ये झाल्याचा आरोप करीत थेट पोलिसात भ्रष्टाचार करणाऱ्यांना अटक करून त्यांच्याकडनं पैसे वसूल करून घेण्यात यावे अशी मागणी माजी मंत्री सुबोध सावजी यांनी केली आहे. बिल्डर आणि टाटा फायनान्स कंपनीच्या साठगाठीने फसवणूक, माधवी खेकाडे यांचा पत्रकार परिषदेत आरोप. बिल्डर आणि टाटा फायनान्स कंपनीने मिळून एका महिला ग्राहकाची आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप समोर आला आहे. सौ माधवी खेकाडे यांनी छोटी धंतोली नागपूर इथं फ्लॅट विकण्यासाठी बिल्डर्स मेसर्स झाडे यांनी खोटे कागदपत्र बनवून माहितीपत्रक दाखवले होते. आरोपानुसार बिल्डरने मंजूर नकाशा न दाखवता शासकीय नियमांनुसार इमारत कायद्यानुसार आहे असं खोटं सांगितलं आणि टाटा कॅपिटल हाऊसिंग फायनान्स कंपनीने कर्ज देत असे म्हटलं. मात्र गृहकर्जाचा व्याजदर जास्त असल्यानं सौ खेकाडे यांनी प्रथम State Bank of India, Union Bank of India आणि बँक ऑफ बडोदा यांच्याकडे गृहकर्ज हस्तांतरणाचा अर्ज केला. पण या तिन्ही बँकांनी गृहकर्ज देण्यास नकार दिला, कारण बिल्डरने सौ खेकाडे यांना फ्लॅटचा अर्धाच भाग विकलेला होता आणि तो कायदेशीर फ्लॅट नसल्याचं बँकांनी स्पष्ट केलं. या प्रकरणातून बिल्डरने केवळ सौ खेकाडे यांचीच नाही तर शासनाचीही फसवणूक केल्याचा आरोप पत्रकार परिषदेत करण्यात आला.
शहापुरात 3 दुकाने जळून खाक, शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज. राष्ट्रीय महामार्ग 53च्या कडेला असलेल्या 3 दुकानांना अचानक आग लागली. या 3 दुकाने जळून राख झाली. या आगीत 2 चारचाकी वाहनं तसंच 2 दुचाकी जळून खाक झाल्या. शहापूर येथे राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला असलेल्या नूतन हार्डवेअर, नूतन ऑटोमोबाईल्स अँड इलेक्ट्रिकल्स तसंच शेजारी लागूनच असलेल्या फर्निचरच्या दुकानाला पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास अचानक आगीचे लोट निघताना दिसलं. पाहता पाहता आगीचे उग्र रूप धारण केलं होतं. आगीमध्ये तिन्ही दुकानांतून साहित्य जळून राख झालेत. गोंदिया जिल्ह्यात पाऊस लांबणीवर, शेतकऱ्यांनी रोवणी करून ठेवलेले धानाचे परे सुकले. धानाचा जिल्हा अशी गोंदिया जिल्ह्याची ओळख आहे. मृग नक्षत्र सुरू झाल्यापासून सुरुवातीला जिल्ह्यामध्ये पाऊस कमी प्रमाणात आला. मात्र पाऊस येईल या भरोशावर अनेक शेतकऱ्यांनी धान पिकाची पेरणी करून ठेवली. मात्र धान पीक पेरणीच्या नंतर गोंदिया जिल्ह्यातील मात्र पावसानं दडी मारली आणि त्यामुळं पेरणी करून ठेवलेला धान याला कोंब आली आणि पावसाच्या अभावी अनेक भागातील पेरणी केलेला पीक आता सुकण्याच्या मार्गावर आहे आणि त्यामुळं शेतकरी चिंतातूर झाला आहे. आता तरी वरुण राजा प्रसन्न होऊन जिल्ह्यात पाऊस पडेल आणि पिकाची पेरणी होऊन ही पूर्ववत होईल अशी अपेक्षा शेतकरी करत आहेत. मात्र पाऊस न आल्यामुळे दुबार पेरणीच्या संकट शेतकऱ्यांवर येऊन ठपलेलं आहे. अपघातातील जखमी तरुण डॉक्टरांचा मृत्यू, ताडोबाहून परत येताना भीषण अपघात. ताडोबा पर्यटनानंतर कारनं चंद्रपूरकडे परत येत असताना भरधाव कार धडकेत जखमी झालेल्या चंद्रपुरातील डॉक्टर प्रितेश गौरकर यांचा सोमवारी उपचारादरम्यान 8व्या दिवशी नागपुरातील खासगी रुग्णालयात मृत्यू झाला. किरकोळ जखमी झालेले 4 डॉक्टर नागपुरात उपचार घेत असल्याचं शेगाव पोलिसांनी सांगितलं. चंद्रपुरातील doctor Harshad Mahale, doctor Pritesh Gaurkar, doctor Yogendra Nagarkar, doctor Ashfaq Shaikh, doctor Mohammad Shaikh अशी जखमींची नावे आहेत. पतीची हत्या प्रकरणी पत्नी मुलाला जन्मठेप, गडचिरोली जिल्हा न्यायालयाचा निर्णय. कौटुंबिक वादातून पत्नीने मुलासह पतीला बेदम मारहाण केली, यात पतीचा मृत्यू झाला. 2 वर्षापूर्वी चामोर्शी तालुक्यातील पावी मुरांडा येथील घटनेत जिल्हा व सत्र न्यायालयानं पत्नी व मुलाला दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. दिलीप कुमरे वय वर्ष 47 असं मैताचं नाव आहे. पत्नी बारुबाई उर्फ अनिता दिलीप कुमरे वय वर्ष 40 व मुलगा समीर दिलीप कुमरे वय वर्ष 21 यांचा आरोपींमध्ये समावेश आहे. शक्तीपीठ महामार्गात समन्वयाचा अभाव, शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध होत आहे. या आंदोलनामध्ये महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी सर्वप्रथम पुढाकार घेतला होता. त्यानंतर सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यांमधनं शक्तीपीठ महामार्गाला प्रचंड विरोध सुरू झालेला आहे.
परंतु महागाव तालुक्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाची भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. उमरखेड उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्या संदर्भात नुकताच जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. एकीकडे मंत्री सांगतात की स्थगिती आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रशासनाची कागदोपत्री कारवाई थांबता थांबत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. 75 जणांना डायरियाची लागण, शेलूबाजार येथे अतिप्रसाराचा प्रकोप. वाशिम जिल्ह्यातील शेलूबाजार येथे अतिप्रसाराचा प्रकोप वाढतच असून गत 3 दिवसांत जवळपास 75 जणांना या आजाराची लागण झाली आहे. यातील 6 रुग्णांना अकोला तर 12 रुग्णाला वाशिम येथे रेफर करण्यात आलं असून 3 रुग्ण खासगी दवाखान्यात उपचार घेत आहेत. तिसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवार 25 जून रोजी अतिसाराचे नवे 27 बाधित रुग्ण आढळले. त्यापैकी एकाला अकोला इथं रेफर केल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली. वाण प्रकल्पातील आरक्षित पाण्यावरील स्थगनादेश हटवा, राजेश मिश्रा यांची पत्रकार परिषदेत मागणी. अकोला शहरातील नागरिकांना होणारा पाणी पुरवठा काळासोबत कमी पडू लागला आहे. त्यामुळे पर्यायी व्यवस्था म्हणून शेजारील बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पातील पाणी आरक्षित करण्यात आलं. वास्तविक जिल्ह्यातील वाण प्रकल्पामधून शहराला पाणी पुरवठा करणं सोयीचं व नागरिकांच्या आरोग्याच्या हिताच्या दृष्टीनं योग्य असल्यानं वाण प्रकल्पातील पाणी आरक्षित करावं अशी मागणी उद्धव सेनेचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत केली. आता वेळ झाले इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर नमस्कार.